शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या महाराष्ट्रात पावसाची काय परिस्थिती आहे आणि उद्या पाऊस कसा राहील हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आज तेवीस जून सायंकाळचे सहा वाजले आहेत. चला पाहूया काल दिवसभरात कुठे कुठे पाऊस झाला. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत पालघर जिल्ह्याच्या उत्तर भागात खूप जोरदार पाऊस झाला. कोल्हापूरच्या घाटात आणि गोव्यातही चांगला पाऊस पडला. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस झाला. आपल्या मध्य महाराष्ट्रात म्हणजे धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर इथेही हलका ते मध्यम पाऊस झाला. विदर्भात बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी आल्या, पण अजून तिथे जोरदार पाऊस नाही. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याकडेही हलक्या सरी होत्या, पण मोठा पाऊस नाही. बाकी मध्य महाराष्ट्राचा पूर्वेकडचा भाग आणि मराठवाड्यात विशेष पाऊस झाला नाही. आत्ता आभाळात काय चाललंय? आत्ता आभाळात पाहिलं तर कमी दाबाचा पट्टा अजून उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशकडेच आहे, त्यामुळे तिकडे जास्त पावसाचे ढग आहेत. आपल्या राज्यातही काही ठिकाणी ढग आहेत, पण ते थोडे कमी आहेत. सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघरचे उत्तर भागात पावसाचे ढग आहेत. जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात पाऊस पडू शकतो. लातूर, धाराशिवमध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल. छत्रपती संभाजीनगर, जालन्याला हलक्या सरी येतील. सातारा घाट, कोल्हापूर घाटाकडे पाऊस राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे, पालघरच्या काही भागांतही पाऊस असेल. नाशिक, धुळे, पुणे आणि सांगलीच्या पश्चिम भागात पावसाच्या सरी येतील. हे ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत आहेत. आज रात्री कुठे पाऊस पडणार? आज रात्री जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात पाऊस पडू शकतो. लातूर, धाराशिवमध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल. छत्रपती संभाजीनगर, जालन्याला हलक्या सरी येतील. सातारा घाट, कोल्हापूर घाटाकडे पाऊस राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे, पालघरच्या काही भागांतही पाऊस असेल. नाशिक, धुळे, पुणे आणि सांगलीच्या पश्चिम भागात पावसाच्या सरी येतील. आज रात्री तालुक्यांमध्ये कसा पाऊस असेल? अगदी तालुक्यांमध्ये जाऊन पाहिलं तर यावल, रावेर, जळगाव, भुसावळ इथे हलक्या सरी पडतील. बुलढाणा, चिखली, मेहकर, खामगाव, देऊळगाव राजा इथेही हलक्या सरींची शक्यता आहे. तन्नड, फुलंब्री, सिल्लोडला हलक्या सरी येतील. दिग्रस, नेर, यवतमाळ, घाटांजी इथे पाऊस दिसेल. जिवती, राजुरा, गोंडपिंपरीलाही सरी येतील. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली इथे थोडा जोरदार पाऊस होऊ शकतो. अहेरी, भामरागडकडे हलक्या सरी असतील. धानोराला हलका पाऊस असेल. घाटावर पाटण, आजरा, चंदगड इथे रात्री चांगला पाऊस होईल. धाराशिव, लातूरला मोठा पाऊस नाही, हलक्या सरी असतील. पालघरच्या उत्तरेला तलासरी, डहाणू इथे रात्री पाऊस असेल. उद्या म्हणजे चोवीस जून कसा पाऊस असेल? उद्या नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाटावर काही ठिकाणी जोरदार पाऊस येऊ शकतो. पालघर, ठाणे, रायगड इथे मध्यम ते जोरदार पाऊस आणि गडगडाट होऊ शकतो.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान खात्याने विदर्भात अमरावती आणि वाशिम जिल्ह्यांसाठी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा पिवळा इशारा दिला आहे. यवतमाळ, वर्धा आणि भंडारा इथे एकाच दुसऱ्या भागात जोरदार पावसाचा पिवळा इशारा आहे. बाकी गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात एक दोन ठिकाणी हलक्या किंवा मध्यम सरी येतील. नाशिक पूर्व, अहमदनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर पश्चिम आणि छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भागातही एखाद ठिकाणी हलक्या सरी असतील, मोठा पाऊस नाही. उद्यासाठी हवामान खात्याचा इशारा. उद्यासाठी हवामान खात्याने नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाटावर जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मुंबई, पालघर, ठाणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांतही एक दोन ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. विदर्भात अमरावती आणि वाशिमसाठी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट, तर यवतमाळ, वर्धा आणि भंडारा इथे एक दोन भागांमध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. लक्षात ठेवा, हा अंदाज आहे आणि यात थोडाफार बदल होऊ शकतो. आम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला हवामानाची ताजी माहिती देत राहू. तर हा होता आपल्या राज्यातील पावसाचा सोपा आणि सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवर सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.